कार पोपटराव, इथं बसायचं तुम्ही टिकून तर काय झालंय माहिती आहे काय? काय झालंय? काय झालंय? अहो, सामायिक बांधावर बसलो तुम्ही दारू पीत आणि तुमचं पोरगा आलं आणि इथनं उठ म्हणताय. हा, नाही तर आईला खोडा लावून म्हणताय. त्याला सांगा समजावून मी काय चीज आहे ते. काडी पेटीत असोपर्यंत काडी आणि एकदा का बाहेर पडलो की मग आग. काय? हा, एक मिनिट थांबा महिपतराव, एक मिनिट थांबा. हॅलो, काय रे बंड्या, हा तुला काय अक्कल बिक्कल आहे काय? हा, अरे काकांनी काय म्हटलंयस? त्या आईला घोडा लावून म्हणतोस? हा, आपल्यात रेडा असताना.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, माझ्या काळजाची तार आज छेडली.